कोट्यावधी रुपये घेऊन मुलाचं लग्न केलं होतं. भर भरमसाठ हुंडा घेऊन आपल्या पक्षाचे, इतर पक्षाचे सगळे राजकीय नेते बोलवले होते. एका मुलीला तर फसवलं होतं, परंतु तिच्या घरच्याचं आर्थिकदृष्ट्या शोषण करायचं ही सुद्धा मानसिकता डोक्यामध्ये होती. प्रचंड छळलं, प्रचंड त्रास दिला. बिचारी ती सासूच्या, सासऱ्याच्या, ननंदेच्या आणि नवऱ्याच्या शारीरिक, आर्थिक आणि मानसिक जाचाला इतकी कंटाळली, तिला इतकं हलहल करून मारलं, तिनं शेवटी आत्महत्या केली. आत्महत्या झाली हे लक्षात आल्यानंतर सासऱ्याच्या लक्षात आलं की आता आपलं काही खरं नाही. सासू, नवरा, दीर पळायला कळत नव्हतं, नणंद सुद्धा तशीच होती. सगळे डोमकावळे फक्त पैशावर लक्ष ठेवून होते. आणि ज्यावेळेस पहिली सून निघून गेली यांच्या त्रासाला कंटाळून, दुसरीनं तर प्राण सोडले, जीवच दिला. आता या सगळ्यांनी तिची हत्या केली का तिनं आत्महत्या केली हा सगळा तपासाचा भाग जरी असला तरी त्यांच्या लक्षात आलं, सासरा राजेंद्र आगवणे या व्यक्तीच्या, की आपल्याला आता पोलीस पकडणार. तिथून त्यांनी धूम ठोकली, पळून गेला. पळून कुठं जातोय? कारण मावळ तालुक्यातले राजकीय मातब्बर लोक पैशाने इतके श्रीमंत आहेत, ते कुणाच्याही बापाला घाबरत नाहीत. कसपटेंची मुलगी होती, कसपटे परिवाराने चला बाबा प्रेम जरी झालं असलं ह्यांचं, आपल्या जातीचा आहे, यांचा विवाह लावून देऊया. ज्या काही अनाभाका असतील त्या प्रेमामध्ये त्यांनी घेतल्याच असतील, पण ज्यावेळेस तिनं आत्महत्या केली त्यावेळेस कुणाच्याही डोळ्यात पाणी आलं नाही. कारण गेली वर्ष दोन वर्ष ती ज्या पद्धतीचा त्रास सहन करते, नऊ महिन्याचं बाळ, नऊ महिन्याचा मुलगा, नऊ महिन्याचा पोटचा गोळा सोडून तिनं स्वतःचे प्राण दिले. मारलं का तिनं आत्महत्या केली, पोलीस शोधतील. आणि हे सगळं बघून सासरा घरातून बाहेर पडला, बारक्या मुलाला घेतलं, त्या आत्महत्या झालेल्या महिलेच्या दिराला घेतलं आणि तो गायब झाला. कुठं? तळेगाव दाभाडे वगैरे त्या परिसरामध्ये एका हॉटेलवर गेला, मस्त मटण खाल्लं, दोन चार त्याचेच टाळके जवळचे मित्र अशांना घेऊन तो तिकडे गेला. तुम्ही बघताय कशा पद्धतीनं पार्ट्या झोडतायत, कशा पद्धतीनं मटण खातायत. म्हणजे इकडं सुनेचा मृतदेह बघून इकडं मटण खाऊ वाटतं, याचा अर्थ ही माणसं निर्दयी आहेत. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, याच्यावरच हे जगू शकतात. अशा पद्धतीची गोष्ट ज्यावेळेस कानावर पडते, किती दुर्दैवी गोष्ट आहे. ही तीच लोक आहेत ज्यांनी आत्महत्या झाली सगळं कळालं, जे लहान बाळ होतं ते बाळाचं काय केलं, कुणाला दिलं? मित्रांनो, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची, कारण समाजात काय घडतंय, लोकांमध्ये काय घडतंय, आपल्या आसपास काय घडतंय आणि श्रीमंत बंगल्यात राहणारी माणसं ही मनाने श्रीमंत नसतात हे लक्षात घ्या. ती पैशाने श्रीमंत असले तरी ते सुखात नसतात हे लक्षात घ्या. बंगल्यात राहणारी माणसं ही गोरी गोमटी गाड्या घोड्या जरी असल्या तरी ते त्यांनी स्वतःच्या हिमतीनं घेतलेल्या नसतात हेही लक्षात घ्या. त्यांनी कुणाला तरी छळून मग गोरगरिबाच्या मुंड्यावर मुडक्यावर पाय दिला असेल, सुनेला छळलं असेल, अर्थात बायकोला छळलं असेल, तिच्याकडून वसुली केली असेल, तिला जगवण्यासाठी किंवा सांभाळण्यासाठी हप्ता घेणारी जमात म्हणजे हुंडा घेणारे आईबाप, अर्थात सासू सासरे नावाची जमात. आणि मग या सगळ्या प्रसंगावर हे सगळं पाहत असताना आपण कुठे आहे, आपण कुणाच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय ज्याने कुणाच्या तरी पोरीची स्वतःशी सोयरीक जुळताना हुंडा घेतला होता. सगळ्या गोष्टीची चर्चा करायचे, विचार करायचे जड अंतकरणाने त्या वैष्णवीच्या या मुद्द्यावर चर्चा करतोय. म्हणून सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी Santosh Shinde चर्चा करतोय या सामाजिक विचारपीठावर, परंतु मन हृदय हे हेलावून गेलेलं आहे. आमच्या समाजात इतकी निर्दयी माणसं आहेत, इतकी घाणेरडी माणसं आहेत की त्यांचा खर तर ज्यांना सामाजिक भान आहे, तुमच्या माझ्यासारखी माणसं, ही जिवंत विचारांची माणसं, आपल्याला टी आर पी मिळवायचं नाही तर त्या व्यक्तीच्या काय घडलंय त्या व्यक्तीच्या विरोधात, समाजाच्या मनामध्ये काय, त्या मुलीच्या आईवडिलांच्या मनामध्ये काय, आणि यांच्यावर अर्थात पोलीस प्रशासन असेल, सगळ्यांवर दबाव असला पाहिजे. बऱ्याच गोष्टी मी आपल्या समोर मांडणार आहे, कदाचित तुम्हाला धक्का सुद्धा बसेल, पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आणि संतोष शिंदे बोलतोय, संतोष शिंदे बोलत राहणार आहे, पण खरं मांडत राहणार आहे, म्हणून सोबत राहा, पाठीशी राहा. तुमच्या सुद्धा मनात काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ज्या वैष्णवीला छळलं, मारलं, तिला मारून टाकलं का तिनं आत्महत्या केली हे तपासात येईलच. पण तपास कसा होईल? तपास होणार नाही. त्याचं कारण असं आहे, वैष्णवीचीच दुसरी जाऊ म्हणजे तिच्या शशांक नावाच्या नवऱ्याच्या भावाची बायको, जिनं सहा महिन्यापूर्वीच पोलीस स्टेशनला तक्रार केली, शंभर नंबरवर फोन केला, एफ आय आर घेतली गेली नाही, फोन केला, हगन म्हणजे तिनं तिचं मयुरी नाव सांगितलं, मी मयुरी हगवणे बोलते, अशी अशी तक्रार आहे. पोलिसांनी फोन ठेवला. तिनं तिच्या पद्धतीनं प्रयत्न केला, कारण तिच्या घरापासून पौड पोलीस स्टेशन लांब होतं. तिच्यावर होणारा अत्याचार ती म्हणजे याच राजेंद्र हगवणेच्या जाचाला कंटाळून दुसऱ्या मुलाची बायको सुद्धा प्रचंड वैतागली होती. तरीही ती थांबली नाही, ती लढली, कारण तिला रस्त्यावर मारहाण केली होती. म्हणजे दीर सुद्धा भाऊजाईला मारत होता. दीर जसं वैष्णवीला छळत होता तसं तिचा नवरा तिच्या सुद्धा बायकोला छळत होता. आई वडील सुद्धा या शशांक नावाच्या नराधमाचे, ज्याने प्रेम विवाह केला होता वैष्णवी सोबत, हे सगळे छळत होते. पोलिसांनी दखल घेतली नाही. त्या ती जगतापांची मुलगी, त्या जगतापाच्या मुलीनं जशी ही वैष्णवी कसपटेंची तशी ती जगतापांची, तिनं शेवटी कशाही पद्धतीने एफ आय आर नोंद करायला लावली, परंतु अटक होत नव्हती. सगळं पोलीस स्टेशन मॅनेज होतं. पोलीस सांगा कुणाचे शंभर टक्के पोलीस सरकारी नोकर आहे. पोलीस आयुक्त असू द्या, अधीक्षक असू द्या, पी एस आय असू द्या, डी वाय एस पी असू द्या, कुठलाही पोलीस अधिकारी शिपायापर्यंत तुमच्यावर जर दादागिरी करत असतील त्यांना सांगा, तुम्ही आमच्या टॅक्सवर नोकरीत लागून आमच्या सेवेसाठी आहात, आमच्यावर दादागिरी करायची नाही. कायद्याने जे चुकत असतील त्यांच्यावर कारवाई करा, नसलं जमत तर राजीनामे देऊन बाजूला बसा, पण त्यांच्यावर दबाव असला पाहिजे. याचा अर्थ पोलिसांचा अनादर करा मी असं म्हणणार नाही, पण त्यांनी त्या राजेंद्र जगतापाच्या वैष्णवी सोडून जी दुसरी सून होती तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही. तिनं थेट महिला आयोगाकडे तक्रार केली, पोलिसांकडे तक्रार केली, सगळ्यांकडे तक्रार केली. महिला आयोगाचे अध्यक्ष, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत असेल, पोहोचला तर या व्हिडिओचं गांभीर्य लक्षात घ्या. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी या तक्रारीवर दखल घेतली नाही. त्याच्यामध्ये तिनं एफ I R ची कॉपी जोडली, तिला जे काही मारहाण झाली त्याचे फोटो जोडले, जे काही घटनाक्रम आहे सगळी इतंभूत माहिती दिली. काय म्हणतात रुपाली चाकणकर? रुपाली चाकणकर मयुरी जगताप जी जगतापाची लेक याच हगवण्याची सून होती आहे सुद्धा, तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही. सहा महिन्यापूर्वी तक्रार घेतली असती, कठोर कारवाई झाली असती तर मित्रांनो ती लेक अर्थात वैष्णवी ही वाचली असती, परंतु या नराधमाने ती वाचू दिली नाही. या नराधमाने तिचा छळ केला. याच नराधमाने त्याच जगतापाच्या मुलीला ज्या पद्धतीनं छळलं तसंच वैष्णवीला सुद्धा छळत राहिले, कारण त्यांना माहित होतं आपण श्रीमंत आहोत, आपलं कुणीही काही वाकडं करू शकत नाही आणि आपण सगळ्यांना खिशात घालून फिरू शकतो. आपण कुणाचे कार्यकर्ते आहोत? आपण कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत? आपण अजितदादा पवारांचे कार्यकर्ते आहोत, आपण राष्ट्रवादी काँग्रेस सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आहोत. सगळे पोलीस हे आपलं काही करू शकणार नाही हे राजेंद्र जगतापांना कदाचित माहीत असावं, म्हणून ते कुणालाही भीत नव्हते आणि भीत नव्हते ही गोष्ट लक्षात आल्यानंतर ते छळ करत राहिले. मारलं, मेली ती पोरगी, तरी सुद्धा या नराधमांनी कुणीही गांभीर्याने घेतलं नाही. जर वैष्णवी वाचवायची असती पोलीस प्रशासनाला, पोलीस प्रशासन एका झटक्यात वैष्णवीला वाचवू शकलं असतं. पहिल्या सुनाची तक्रार गांभीर्याने घेऊन पोलिसांनी पाठीशी न घालता त्यांच्यावर कठोर आणि कडक कारवाई केली असती तर.
पण केली का त्यांनी कडक कारवाई? नाही. त्यांनी काय केलं? सगळ्यांना पाठीशी घातलं. कुणाला कुणाला पाठीशी घातलं? राजेंद्र जगतापांना पाठ राजेंद्र हगवणेंना पाठीशी घातलं. जगतापांच्या तक्रारीला किंमत दिली नाही. राजेंद्र हगवणेच्या बायकोला पाठीशी घातलं. राजेंद्र हगवणेच्या मुलाला अर्थात वैष्णवीच्या नवऱ्याला पाठीशी घातलं. एवढंच नाही तर सगळ्यांना पाठीशी घालून याच जगतापांनी अर्थात जगतापाच्या व्याह्यानी हगवणेनी या सगळ्या गोष्टीचं भांडवल केलं. आणि मित्रांनो, अमानुष पद्धतीनं ज्या पद्धतीनं छळ केला, ज्या पद्धतीनं छळ झाला, ज्या पद्धतीनं मारलं, मारल्यानंतर काय केलं, ही सगळ्यात वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ही सगळी माणसं पोलिसांकडे तक्रार गेली, आयोगाकडे तक्रार गेली. राजेंद्र जगतापाला माहीत झालं की आपण अजितदादा पवारांचे कार्यकर्ते आहोत, आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, आपण सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आहोत. राज्याचे गृहमंत्री अर्थात सगळीकडे जे काही कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे त्या सगळ्या पोलिसांचा आका ते सुद्धा आपलं काही करू शकणार नाहीत. कारण आपण दादांना सांगितलं, त्यांच्या पाय घड्या धरल्या तर सगळे गुन्हे मागे घेतले जातील. असं झालं असेल ना, हे का नसेल झालं त्याचं एक मी उदाहरण सांगतो आणि मग मूळ मुद्द्यावर येतो. जसं अजित पवार राजेंद्र हगवणेच्या संपर्कात होते, आज वैष्णवी यांनी आत्महत्या केली. अजित पवार कसपटेंच्या आई वडिलांना अर्थात त्या वैष्णवीच्या आई वडिलांना कसपटेंच्या घरी त्या मुलीच्या आई वडिलांना भेटायला गेले, सांत्वन केलं. तसंच अजितदादांच्या सौभाग्यवती खासदार आहेत सुनेत्रा ताई, या सुद्धा याच राजेंद्र हगवणेच्या मुलगी जी आहे करिश्मा, जी वैष्णवीला आणि सगळ्यांना छळत होती, जी वैष्णवीची नणंद होती, तिच्या पार्लरच्या आणि तिच्या दुकानाच्या सुद्धा उद्घाटनाला अजितदादांच्या सौभाग्यवती सुद्धा गेलेल्या होत्या. म्हणजे यांचे हगवणेंच्या कुटुंबासोबत फॅमिली रिलेशन होते. आता ज्यांना अजितदादांचा आणि दादा परिवाराचा आशीर्वाद आहे, कोण घाबरतंय कुणाला, कोण कुठला माईका लाल ह्यांचं वाकडं करतोय. हीच हिंमत वैष्णवीला मारल्यानंतर हा ज्यावेळेस फरार झाला, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सापडत नसतात का यांना? सायबर यंत्रणा, सगळी यंत्रणा काय करत होती? काय बेड्या ओढत होते का? बघा, लक्षात घ्या, मटणं खात होती, आलिशान गाडीतून फिरत होती आणि दादा म्हणतात कुणालाही सुट्टी देणार नाही. अहो नरडेशी आल्यावर तुम्ही सुट्टी द्याल न द्याल, पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंवर आरोप होत होते. वाल्मिक कराड त्याचाच माणूस, अत्यंत वाईट पद्धतीनं हत्या झाली, बीड जिल्ह्यामध्ये दहशत माजवली. काय केलं सांगा बरं धनंजय मुंडेंचं? याच अजितदादा पवारांनी दोन दोन चार चार महिने त्याच धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं की नाही? पाठीशी घातल्यामुळं, राजीनामा न घेतल्यामुळं महाराष्ट्रात जातीयवाद जो वाढला, जाती जातीमध्ये दोन समाजामध्ये जो तेढ निर्माण झाला फक्त वेळ काढूपणामुळं आणि गलथान कारभारामुळं. ते अजितदादांनी लय मोठ्या गोष्टी करू नयेत, कारण तुम्ही मायबाप सरकार आहात, राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, राज्याचे अर्थमंत्री आहात, जाऊ द्या सगळं, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. तुमच्या जिल्ह्यात तुमच्या भागात अशा घटना घडत्यात, तुम्ही काय पक्षातून हकलपट्टी करता? पक्षाच्या जीवावरच तो दोन दोन सुनाला छळत होता. ही काय संस्कृती काय महाराष्ट्राची? हुंडा घेऊन सुद्धा छळत होता, गाड्या पाहिजे होत्या. सगळे ह्यांचे कार्यकर्ते असेच आहेत. आणि महिला आयोगाचे अध्यक्ष अजितदादांचे कोण चेले चपाटे अंधभक्त जे सरकारचे असतील, आता मी पाहतोय कमेंटमध्ये ज्या पद्धतीनं ते त्यांची भूमिका मांडतात, हे सगळे सरकारने आणि सरकारच्या लोकांनी कितीही कुणाचंही वाईट केलं तरी अंधभक्त हे गुन्हेगारांचं समर्थन करणार. त्याचं कारण सांगतो, महिला आयोगाच्या अध्यक्षाला सामाजिक कार्यकर्त्यांनी अडवल्यानंतर त्या काय म्हणतात, चिल्लर कार्यकर्ते, चिल्लर कार्यकर्त्यांचं मी मनावर घेत नाही आणि चिल्लर लोक काहीही माझ्या विरोधात स्टेटमेंट देऊ द्या, मी त्यांना भीक घालत नाही, मला पक्षाने पद दिलंय, माझ्यावर पक्षाने जबाबदारी दिली, सरकारने जबाबदारी दिली. खरी आहे ही गोष्ट, मान्य आहे सगळ्यांना. पण बांधवांनो, ज्या पद्धतीची भाषा हे लोक वापरतात, तुम्ही पद कसं मिळवतं, कसं काय काय करता, कसं पक्षाला वेठीस धरता, जेवढे जेवढे लोक पद घेतात पक्षाच्या कसं पुढे पुढे करतात, हे सगळ्यांना माहित असतं. उगाच कुणाला पद मिळत नाही. मान्य तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते, पण ज्यांच्या सावली सोबत वाढले तुम्ही, त्यांची गद्दारी केली, त्यांच्याशी गद्दारी केली, तुम्ही त्यांच्या होऊ शकले नाही, कोणाचे तरी काय होणार. आणि त्या मृत कुटुंबाच्या आईवडिलांना ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीच्या घरी जाऊन भेटता आणि बाहेर येऊन हसत हसत बाईट देता, सगळ्यांची भूमिका कळते. मित्रांनो, मला या माध्यमातून शेवटी एवढंच म्हणायचंय, माझ्या भावना ह्या व्यक्तीशी, त्या विचारांशी आणि समाजाशी निगडीत आहेत, ह्या नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या घाणेरड्या कारभारांशी निगडीत नाही. म्हणून इतकं सगळं होत असताना सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालतंय, पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालतंय, वेळेवर तक्रार येऊन सुद्धा पोलीस त्या ठिकाणी तक्रार घेत नाही, कारवाई करत नाही. जर सरकारमध्ये नैतिकता असेल, पोलिसांमध्ये नैतिकता असेल, अजितदादा सहित सगळ्या पुण्यातल्या कारभाऱ्यांवर नैतिकता असेल, आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, सत्ताधारी पक्षाचे सगळे पक्ष असतील त्यांच्यात नैतिकता असेल तर हगवणे कुटुंब एक नाही, दोन नाही, तीन नाही, चौघ जण आहेत. खंडणी मागितली, मारून टाकले, पैसे मागितले, पैसे वसुली केली. खंडणीच्या मोक्याच्या सगळ्या गुन्ह्यामध्ये जे जे लागू होतं ते सगळे गुन्हे या हगवणे कुटुंबावर लावले पाहिजेत. फक्त आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं एवढाच गुन्हा लावून गुन्हा दाखल करून त्यांना लवकर जामीन मिळेल अशी व्यवस्था जर कोण करत असेल तर ते साफ चुकीचं. या माध्यमातून मी थेट सरकारला मागणी करतोय, विनंती करतोय, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होऊ द्या की हगवणे कुटुंबावर मोका लावल्याशिवाय आणि त्याच्या त्यांच्यावर कठोर कारवाई झाल्याशिवाय हा पुण्यातला सामाजिक कार्यकर्ता, कुठलाही राजकीय पक्ष ज्यांचे विचार जिवंत आहेत, कुठलाही चळवळीतला नेता हा शांत तर बसणार नाहीच, परंतु सरकारला सुद्धा शांत बसू देणार नाही. सरकार जर पाठीशी घालत असेल आणि कुणाचं लांगुल चालन करत असेल, कसं करत नाही ह्याचं पण उदाहरण एक देतो. अटक झाली या दोघांना, कुणाला? राजेंद्र हगवणे आणि त्याच्या मुलाला. त्याच्या अगोदर त्याच्या बायकोला, मुलाला आणि मुलीला व्ही I P treatment होतो यांना पोलीस स्टेशनमध्ये, बिर्याणी खात होते हे सगळे. याचं उत्तर कोण देणार? यांना वाचवलंच जाणार. पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे, सरकारच्या भूमिकेवर संशय आहे, म्हणून आपण हे प्रकरण तडीस घेऊन जाऊया. मी आता काही वेळाने माध्यमांसमोर सुद्धा ही मागणी करणार आहे की मोका लावला पाहिजे सगळ्यांवर आणि कुणाचीही सुटका झाली नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कळवा. फक्त मला जाता जाता एका दहा सेकंदात आपला एवढाच वेळ घ्यायचा आहे. मित्रांनो, हुंडा घेणारी, प्रेम विवाह करणारी, मुलींना फसवणारी आणि खोट्या श्रीमंतीचा आब दाखवणारी माणसं हे नराधम, हे विकृत असतात. मुलींनो आणि मुलींच्या आईबापांनो, फक्त जागरूक राहा आणि अशा लोकांपासून सावध राहा, एवढीच माफक अपेक्षा आहे. चिकित्सा करा, शोधा आणि मगच निर्णय घ्या.
जे झालंय ते दुर्दैवी आहे, परंतु गुन्हेगारांना मात्र शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी लढत राहूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडला पटला तर शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पण जोडले जा, पाठीशी राहा, बोलत राहू, खंबीर भूमिका घेत राहू. जय शिवराय.